अपने लोग काम करते हैं, पहले भगवान भी काम करते हैं, वही वही लोग बनाए, रात रात में बनाए उन लोगों ने।
नर्मदे हर. बघा, असं एक जुनं सिद्धेश्वर मंदिर आहे बघा. मान्धाता परिक्रमेमध्ये जुनं सिद्धेश्वर मंदिर. या सिद्धेश्वर मंदिरापाशी आपण आलोत.
और वो एक सौ आठ या एक सौ नौ सब मिलके बनाए।
सिद्धेश्वर मंदिर खूप मोठं मंदिर असेल एक काळात.
सिद्धनाथ मंदिरावरती आपण
सिद्धनाथ बाराद्वारी असं एक पुरातन मंदिर आहे सिद्धनाथ मंदिर. बघा बघा किती सुंदर होतं पूर्वीच्या काळामध्ये. इकडं सगळे अवशेष पडलेले आहेत.
सुंदर असं असणार सिद्धनाथ मंदिर.
सिद्धनाथाचं मंदिर पण सगळं पडलं दिसते, खांब उभा दिसत आहेत आता. असं जुने मंदिर वगैरे पाहिले का <coughs> एकदम आनंद येतो. दगडावर नक्षीकाम केलेलं, मूर्त्या कोरलेल्या, खूप जुन्या काळातलं असणार आहे. हे नंदिकेश्वर आहे तिथं नंदीबाबाचं मंदिर. नंदीचं मुंडकं तुटलं होतं, सिमेंट लावून जोडलं त्यांनी. पण खंडित मूर्तीची पूजा करू नये असं आपलं वैदिक शास्त्र सांगतं. सगळ्या बाजूना बघा किती सुंदर होत्या हत्तीच्या मूर्त्या वगैरे, किती किती प्रसन्न होतो. एका काळात आनंद येत असेल इथे. पण आता जवळजवळ सगळंच <coughs> कालाच्या ओघामध्ये पडून गेलं आहे. इतकं सुंदर मंदिर जुनं. आतमध्ये भगवान भोलेनाथाची शिवलिंग आहे वाटतं.
लोकांनी सर्व
काय सुंदर रचना आहे बघा ना. जाऊया आपण आतमध्ये. <coughs> काही परिक्रमा असे गेलेत ते बाहेर आले का आपण आतमध्ये जाऊ आणि निवांत दर्शन घेऊया. मला वाटतं जे भगवान शंकराची पूर्वीची जी पिंड असेल ती नसेल आता, तसा अंदाज आहे एक.
दरवाजे आहे, चौकट आहे.
चला आतमध्ये जाऊया आपण. याच्यावर लिहिलेलं आहे बघा काहीतरी, दगडूमेढ कारीगर. आता काय वाचता येत नाही आपल्याला ती भाषा. खूप अशा मूर्त्या होत्या मंदिरामध्ये. हे सगळे अवशेष, हे स्लाब वगैरे नंतर टाकलाय. भगवान शंकराची पिंड पण ती नसावी जी पुरातन असेल ती. हे बघा, वेगवेगळ्या देवतांच्या मूर्त्या आहेत, सगळ्या भग्न अवस्थेमध्ये पडलेल्या. श्री गणेशजीची मूर्ती आहे, इकडे पण भरपूर मूर्त्या पडलेल्या आहेत. मला तर अशा पुरातन आणि जुन्या स्थळाला भेट द्यायला खूप आवडतं. हे बघा, उभी गणपतीची मूर्ती आहे. पण काय पहिलं राहिलं नाही हो काही. आणि पाहिलं आम्ही इथे जवळजवळ सगळीकडे कुठेही बघा इतक्या परिसरामध्ये अवशेष आहेच पडले, दगडं पडलेच आहेत जुने. मला वाटतं एखाद्या राजाचा राजवाडा वगैरे काहीतरी असायला पाहिजे. त्यांनी मंदिर बांधलं, राजवाडा इथे असेल. मैयाजीची मूर्ती आहे, पंडितजी पूजा करतायत. चला बघूया बाहेरून आता. असे सुंदर सुंदर खांब होते पहिले, हे खांब पण पडलेत सगळे. हे सगळे खांबाचे अवशेष आहेत. हे याच्यावर खांब असायचे होतेच पूर्वी खांब. हा एक दरवाजा होता मंदिराला. त्या किती सुंदर नक्षीकाम आहे त्याच्यावर. हे सगळे खांबच होते. हे बघा पाठीमागून एक हे असं वातावरण होतं इतकं सुंदर. पण काय आता राहिलं नाही. इकडनं एक दरवाजा होता, हे खांब, हा दरवाजा मंदिराचा. किती सुंदर मंदिर होतं बघा. मूर्त्या बघून असं प्रसन्न वाटतं मनाला. पण सगळ्या भग्न अवस्थेत आहेत, तुटल्या फुटलेल्या. हा एक दरवाजा आहे आता. आणि ही नर्मदा मैया, नर्मदा मैया आहे. हा डॅम आहे नर्मदा मैयावर बांधलेला. त्या डॅमचंच पाणी येतं आहे. इथं खाली ओंकारेश्वराचं मंदिर, ते तिकडे एक पण भग्न अवस्थेमध्ये पडलेलं छोटंसं मंदिर आहे. ते एक मंदिर भगवान शंकराचंच असेल. कशा हत्ती वगैरे आहेत, पण सगळ्याची तोडफोड तोडफोड झालेली. सुंदर डॅम आहे समोर, नर्मदा मैया. इथून एक दरवाजा होता, इथून पायऱ्या होत्या. असं वातावरण होतं इथलं, किती सुंदर होतं बघा ना. काय सुंदर मंदिर होतं, पण आता पण आता राहिलं नाही ते. ते तिकडे एक मंदिर आहे भग्नावस्थेत पडलेलं, तिथे जाण्यात काही अर्थ नाही मला वाटतं. रस्ता पण नसेल, पण बघूया रस्ता असला तर जाऊ, नसला तर मग राहिलं. चला नर्मदे हर. वर जायला रस्ता नाही, हे पण भग्नावस्थेतच पडलेलं आहे. एक वेस आहे, अशा चारी बाजूने वेश आहेत मोठ्या मोठाले. हे समोरचा डॅम बघा किती सुंदर वातावरण आहे. हे नर्मदा मैया दिसली आता, मैयाजीचं दर्शन झालं बघा. ही सुंदर प्रतिमा आहे त्या दोन, तिकडनं एक आहे आणि इकडनं एक आहे.
असा पूल आहे. इकडनं उंच पहाडी, खाली पण साधू संत राहतात काही त्या ठिकाणी. आणि इकडे नर्मदा मैया आहे. समोरचा आहे तो झुला. त्याच्या पुढे सरळ गेलं की ओंकारेश्वर भगवंताचं मंदिर, नर्मदा मैया आहे. बघा कशा नाव आहेत. इकडे डॅम आहे. हे बघा नर्मदा मैयाचं सुंदर स्वरूप. नर्मदे हर, नर्मदे हर.